आई तुळजा भवानीच्या नावानं. अजून 200 किलोमीटर अंतर बाकी आहे. आतापर्यंत हिला डोसा नको होता. आम्ही जवळपास 4 तर इथंच वाजवलेत. हा बघा, हा आहे तो अपराधी. 7:45 वाजलेत आणि आता आम्ही आणि बबडीने एवढा मोठा प्रवास पहिल्यांदाच केलाय. इकडे बघा, एवढी सगळी लाईन आहे. शेवटचाच स्लॉट आहे. मागणी मागितल्यानंतर जर का ते नसेल होणार तर ते लेफ्टला जातो दगड. म्हणजे एक्सपेक्ट केलं नव्हतं की असं म्हणजे या एरियामध्ये एवढं तिथे गेल्यानंतर राहायला वगैरे आता कधी भेटतंय काय माहिती. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर हा आहे रक्षाबंधन स्पेशल ब्लॉग आणि सकाळी सकाळी भैया आला आणि त्याला राखी वगैरे बांधून झाली आता. तर रक्षाबंधनचा आम्ही प्लॅन केलेला आहे तुळजापूर आणि अक्कलकोट दर्शनाचा, कारण खूप दिवसापासून अक्कलकोटला जायचं असं चाललं होतं. तर पौर्णिमा पण आहे आणि रक्षाबंधन हे शनिवारी आलं आहे आणि उद्या परत रविवारची सुट्टी असल्यामुळं या 2 दिवसांच्या सुट्टीत आम्ही दोन्ही देवस्थानं करतोय. सो चला मग या व्हिडिओमध्ये काय काय होतंय ते बघत राहा. आई तुळजा भवानीच्या नावानं.
चांगलं.
आत्ता झोपेत उठले बबड्या आणि इथं मामाच्या गिअरला पाय मारतो. आल्या आल्याच आमची हवा कमी झाली आहे. त्याने काय केलं, गाडीची
आमच्या गाडीची हवा कमी झाली, आमच्या आहे व्यवस्थित.
भैया हवा मारायला गेलाय एका पेट्रोल पंपावरती आणि होती ती पण हवा काढून आलाय.
हवा.
आता वाजलेले आहेत जवळपास दुपारचे 3 आणि आम्ही इथं अजून 200 किलोमीटर अंतर बाकी आहे पुढे तुळजापूरचं आणि जेवण करायला थांबलोय कारण बबडीला पण खूप भूक लागली आहे. सकाळी नाश्ता करून निघालेलो, सो आता जेवायला थांबलोय आणि मग जेवण पुढे निघतोय. आत्तापर्यंत हिला डोसा नको होता, डोसा घेतलाय सोबत तर, आणि आता वडापाव कसं जातोय बरोबर. हा बबड्या, हा आमचा आगाव पांडा. इथं लगेच थोडीशी काही माती दिसली, यात खेळून पण आली सगळं घाण करून. तर पेट पूजा वगैरे करून झालेली आहे आणि आता आम्ही निघतोय पुढच्या प्रवासाला. आम्ही जवळपास 4 तर इथंच वाजवलेत आणि अजून 200 किलोमीटरचा प्रवास राहिलेला आहे. तर आता पोहोचणार कधी आणि दर्शन कधी होणार काय माहिती. सो चला मग आता निघूयात पुढे. आणि अजून पण म्हणते मातीत सोडा.
सांगितलेलं मातीत सोडायला, आईंना खरंच येऊन म्हणली, पप्पांनी सांगितलंय.
भैयाने सांगितलं.
अख्खी घाण झाली होती आणि स्वतः माती घेतली आणि दुसऱ्यांच्या गाडीवरती टाकली.
गाडीवर टाकली माती.
सीट वरती सगळ्यांच्या माती, फुल मातीत खेळली.
मी मातीवर नाही, मी त्या खडीवर खेळायला सांगितलं.
खडी बघितली आणि मलाच मारायला लागली खडी.
हा बघा, हा आहे तो अपराधी. कडी से कडी सजा की जाय उसको. तू का आली बाब्या? कुठेच तुला दम निघत नाही हं? मला पुढे नाही बसू दिलं आणि आता स्वतः पण मागे आली. फटके लावू तुला. ए बबड्या, तो बघ चहा सांडायला लागलाय कपातून. तो बघ, तो बघ.
तर आता आम्ही मोहोळमध्ये पोहोचलोय आणि जवळपास 6 वाजलेत आणि आमच्या ब्रेकच्या लाईटचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळं ते इथं काम करून घेतोय. आणि आता थोड्याच वेळात आम्ही तुळजापूरमध्ये पोहोचेल, मग तिथलं दर्शन घेऊन मग पुढे अक्कलकोटला जायचं.
मला तो बिस्किट दाखव.
हो.
बिस्किट कसं दाखव.
मला मला दे दे
सागर
दे.
आवडी मावा.
तर आत्ता रात्रीचे जवळपास 8 वाजलेत, 7:45 वाजलेत आणि आत्ता आम्ही तुळजापूरमध्ये पोहोचलोय. आता दर्शन घ्यायला निघालोय. तर पूर्ण मंदिरापर्यंत गाडी जात नाही, मग इथं जवळपास 1 किलोमीटर मागेच गाडी पार्क करावी लागते. इथं पार्किंग वगैरे केलंय आणि आता आम्ही निघालोत मंदिराकडे. तर बबडीने सकाळपासून जास्त काय व्यवस्थित खाल्लंच नाही, त्यामुळे तिच्यासाठी आता थोडे फ्रुट्स घेतोय, कारण भयंकर खूप जास्त प्रवास झालाय आणि बबडीने एवढा मोठा प्रवास पहिल्यांदाच केलाय. दीदी पहिल्यांदाच आली आहे, म्हणजे लग्नानंतर आणि मेन बबडी झाल्यानंतर पहिल्यांदाच आली आहे. सो देवीला अलंकार किंवा खण नारळ या सगळ्याची ओटी घेतीये. आणि आपण फायनली आता मंदिराजवळ पोहोचलेलो आहे. बबडीचं नशीब बघा, एवढ्या लहान वयात तिला भवानी मातेचं दर्शन करायला मिळालं. तुळजा भवानी मातेच्या मंदिरात आलं की सगळ्यात पहिला आपल्याला उजव्या सोंडेच्या गणपतीचं दर्शन होतंय. तर आम्ही धर्मदर्शनाच्या लाईनमध्ये थांबूनच दर्शन घ्यायला आलोय आणि इकडे बघा एवढी सगळी लाईन आहे. आणि जवळपास आता दर्शन बंद होत आले. मला वाटते हा शेवटचाच स्लॉट आहे, त्यामुळे नशीब आम्ही लवकर पोहोचलो ते. बापरे बाप, 3 मजले एवढी गर्दी अजून. मजल्यावरून पटकन आलो, पण बापरे इथं पण किती गर्दी अजून. तिची बबडी पण बघा पूर्ण लाईन मधून चालतीये, थकली आहे बिचारी. हे बघा इथे एक दगड आहे आणि त्या दगडाची दिशा काहीतरी आपण एखादी मागणी मागितल्यानंतर जर का ते नसेल होणार तर ते लेफ्टला जातो दगडाची दिशा, आणि जर होणार असेल तर उजव्या बाजूला जाते, असं इथली आख्यायिका आहे. तर बरेच भक्त बघा ट्राय करतायत आपलं आपलं मागणं मागून. अशा प्रकारे आमचं छानपैकी दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही परत निघालोय. तुळजापूरमध्ये आल्यानंतर शक्यतो ह्या बांगड्या तर सगळ्या स्त्रिया घालतातच, तर त्याच घालतायत ह्या आता. हे तिथं ना.
बांगड्या बाबू, बांगडी दाखव. कशी आहे बांगडी? तुला आवडली? हा, दाखव मला बांगडी कशी. त्या हाताची दाखव.
हे माझी माझी घेता. तुळजापूरमधून थोडंसं पुढे आलोय आणि इथं जेवायला थांबलोय आम्ही. जेवण वगैरे करूनच मग पुढे जाऊयात म्हटलं, कारण आता वाजलेत 10. सो आम्हाला तुळजापूरमध्ये पोहोचायला 11 साडे अकरा तर होत, सॉरी, अक्कलकोटमध्ये पोहोचायला 11 साडे अकरा तर होतीलच. त्यामुळे मग जेवण करूनच आता आम्ही पुढे निघतोय. एवढी भूक लागली आहे ना सगळ्यांना. एकतर पहिल्यांदा तुळजापूरमध्ये खाऊया म्हणताना सगळ्यांना वाटलं हायवे लागेल आणि हायवेला खाऊ, पण हायवे काय लागला नाही. नॉर्मल जाताना अक्कलकोटकडे असं कच्चा रोड वगैरेच आहे, त्यामुळे हॉटेल पण छोटे छोटे आहेत आणि म्हणजे ते पण खूप अंतरावरती आहेत. तर आत्ता एक भेटले हॉटेल. सगळे बघा कसे तुटून पडलेत. स्पेशली हा बबडीला तर लयच भूक लागली आहे. अक्कलकोट रोडला जाताना आम्ही जेवायला थांबलेलो हॉटेल जोगवामध्ये आणि खरंच इतकं भारी जेवण आहे ना इथलं, एक नंबर क्वालिटी पण. म्हणजे एक्सपेक्ट केलं नव्हतं की असं म्हणजे या एरियामध्ये एवढं भारी जेवण भेटेल. तर मस्तपैकी जेवण झालेलं आहे आता आणि आता संध्याकाळचे रात्रीचे 11:30 वाजलेत.
नाही, बरं झालं टायमातच जेवण झालं.
तर आता अजून पण आम्हाला 50 किलोमीटर जायचं आहे अक्कलकोटमध्ये. मग तिथे गेल्यानंतर राहायला वगैरे आता कधी भेटतंय काय माहिती. बट पेटपूजा झाली त्यामुळे आता थोडं रिलॅक्स झाले, कारण खूप वेळ शोधत होतो आणि हवं तसं हॉटेलच भेटत नव्हतं. बट या ठिकाणी मस्त जेवण वगैरे झालं आणि आता निघालं. बबडीला तर बघा आज अजिबात झोप आली नाही, 11:30 वाजले तरी.
बिल चेक केलं का हो? व्यवस्थित चेक केलं का बिल?
त्याच्यानंतर 6 सांगितले, त्यातल्या 4 आल्या, 5 आणि 4 9.
खूप सारं शोधून शोधून फायनली आम्ही आता 1 वाजता आम्हाला रूम मिळाली. अक्कलकोटमध्ये आम्ही पोहोचलोय. पाऊस तर भयंकर येत होता येताना, त्यामुळे रस्ता पण पटपट कव्हर होत नव्हता आणि इथं कुठे राहायला स्टेला पण आम्हाला पटकन भेटत नव्हतं. तर आता 1 वाजता आम्हाला भेटले आणि सकाळी तर लवकर उठून 7ला निघायचं आहे आम्हाला इथून. सो आता पटकन झोपून जाणार आहेत. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करते. चलो बाय.